च्यायला..! च्यामारी...! आजकाल काही ना काही कामानिमित्त माझा तरुणांशी नेहमी संबंध येतो. म्हणजे असं की त्यांचं माझ्याकडे काहीच काम असत नाही हो. मलाच घडोघडी त्यांची मदत लागत असते. अगदी इमोजींचा अर्थ लावण्यापासून सुरुवात. हल्ली काय झालंय, माणसं स्मार्ट झाली तरी लिहायला येत नाही त्यांना. जरा काही संदेश पाठवला की त्यांचा अंगठा ठरलेलाच. मेसेज वाचला इथपासून हो, नाही, छान, नक्की, भले शाब्बास इत्यादी अनेक अर्थ त्यातून निघतात. तर नेमका काय अर्थ हे मी त्यांनाच पुन्हा फोन करून विचारते. अहो, माझ्या जागी ते असते तर त्यांनी जशास तसे या न्यायानं पुन्हा अंगठाच पाठवला असता. इमोजीतल्या अंगठ्याखेरीज मीही मोबाईलच्या बाबतीत अंगठे बहाद्दर असल्यामुळे आता काय अटॅचमेंट लावून दे, मग काय स्कॅन कर, फोटो काढ, ॲमेझॉनवरून पुस्तकाची ऑर्डर दे, अशी अनेक कामं मी त्यांना सांगत असते. मला ती टाळत नाहीत हे माझं नशीब. अहो, पण खरं सांगू का, मी माझ्या नशिबाला नाही श्रेय देत. खरं श्रेय हे माझ्या लबाडीला आहे बर का. मी काय करते, एकाच मुलाला सगळी कामं सांगत नाही. 15 ते 30 वयोगटातली मी 10 मुलं हेरून ठेवलेली आहेत. दररोज वेगवेगळ्या मुलांना मी गाठते. त्यामुळे माझा लोकसंग्रह किती वाढलाय. निदान ती मुलं माझ्यावर वैतागत नसावीत, कारण ती मला बघून रस्ता बदलत नाहीत किंवा तोंड फिरवून मला टाळतही नाहीत. माझी मात्र या मुलांविषयी एकच तक्रार आहे. ती मला उठसूट तुमचा tablet बदला आता, किती हळू चालतोय तो, असं सुनावत असतात. काय बिघडलं रे हळू चालला म्हणून? चालतोय ना, मग झाला तर. मी त्यांना म्हणते, मी हळूच चालते की, माझं काही अडलंय का त्यामुळे? मला थोडीच बस किंवा लोकल पकडायची घाई असते. तुम्हाला रे काय प्रॉब्लेम माझा tablet सावकाश चालला तर?
तसं नाही, आमचा वेळ फुकट जातो. इति ही तरुणाई. 20 सेकंदाऐवजी 1 मिनिट लागलं की लगेच त्यांचा वेळ वाया जातो. मी म्हणते, अहो खरोखरच तसं असेल तर आपल्या देशाचं भवितव्य अगदी उज्ज्वल आहे. कारण ही मुलं बिल गेट्सचीच वारस म्हणायला हवीत. कारण तो जेव्हा दिल्लीच्या पंचतारांकित हॉटेलमध्ये उतरला होता तेव्हा तिथल्या आचार्यानं आणि त्याच्या मदतनीसांनी बिलनं फोनवरून ऑर्डर दिल्याबरोबर तिसऱ्या मिनिटाला त्याच्या खोलीत नाश्ता पोचवायची रंगीत तालीम केली होती. त्याची सगळी गोष्टच वेगळी हो. अमेरिकन डोक्यात ना प्रत्येक गोष्टीचं डॉलरमध्ये रूपांतर होतं, अगदी सेकंद आणि मिनिटाचंही. जाऊ दे. तर सांगत होते ते माझ्या तरुण मित्रांबद्दल. यांना सहनशीलता कशी ती नाहीच. 5G हे 4G पेक्षा वेगानं काम करतं म्हटल्यावर यांनी लगेच ॲमेझॉनवरून 5G नेटवर्कचे नवे मोबाईल विकत घेतले. पण ते अजून चालतायत ते 4G वरच. आता बोला, यांना मिनिटभर थांबायला उसंत नाही तर ते माझ्या नव्या टॅबलेटवरच्या असंख्य अडचणी कुठं निवारणार? असा विचार करून मी बाजारात जायला आळमटाळम करत होते. पण त्यांची मदत घ्यायची तर त्यांच्या इच्छेप्रमाणे मान तुकवण्याशिवाय पर्याय नव्हता. तेव्हा कुरबुरत आणि मनातल्या मनात गुरगुरत मी त्यांना म्हटलं, काय रे मला तुम्ही खर्चात पाडता? चला एकदाचे बाजारात नवा tablet घ्यायला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर. अह, आम्हाला नाही वेळ बाजारात यायला, असं म्हणत त्यांनी ॲमेझॉनच्या बाजारात झेप घेतली. खरं तर मला हा आभासी बाजार मुळीच आवडत नाही. ही पोरं केवढ्या आनंदाला मुकतात हेच त्यांना ठाऊक नाही. टॅबलेटचा रंग स्क्रीनवरचा आणि दुकानातला एकसारखा नसतो हे माझं म्हणणं त्याने साफ धुडकावून लावलं. मला पापडीला फक्त भाजी आणि साड्या खरेदी ठाऊक. एकच प्रकारची साडी 4 दुकानात जाऊन बघायची, दिव्यांच्या झगझगाटात आणि सूर्यप्रकाशात तिचे रंग पारखायचे, किमतीची घासाघीस करून 50 एक रुपये कमी करून घ्यायचे. हे दुकानदाराने आधीच वाढवून ठेवलेले असतात. कमी करणं हे फक्त एक नाटक.
गिऱ्हाईकाला खुश करण्याचं, हे काय मला माहीत नाही. पण या सगळ्यात जो एक अवर्णनीय आनंद असतो तो या पोरांना मी कसा समजावून सांगणार? पण मी हार मानली नाही. महागडा tablet घेतल्यावर खरेदीचा आनंदही साजरा करावा लागतोच. तेव्हा मस्तानी आईस्क्रीमच्या आमिषानं का होईना ही मुलं बाजारात यायला तयार झाली. दुकानदारानं महागड्या tablet बरोबर आणखी 4 ॲक्सेसरीज म्हणजे सर्व जामानिमा, महागडं कव्हर, स्क्रीन वगैरे वगैरे माझ्या गळ्यात मारला. मुलं मात्र आनंदात होती. तो मस्तानी खाल्ल्याचा आनंद का खरेदीचा हे बघण्याच्या फंदात मी काही पडले नाही. मला केवळ बचतीच्या आनंदाची सवय, तर यांनी मला पैसे उधळण्यासारखा दुसरा आनंद नाही हे शिकवलं. एवी तेवी एवढा खर्च झाल्यावर पैसे वाचवायचे तर स्वतःच टाईप करणं आलं. पण हाय रे दैवा, पूर्वीच्या टॅबलेटवर असलेल्या google इंडीला आता नवे पैसे मोजावे लागणार होते. तेव्हा खर्च कशाला म्हणून मी नव्या टॅबलेटवर असलेला keyboard वापरू आणि त्यानिमित्तानं आपण वेगळं काहीतरी शिकू आणि त्याहून मोबाईल कंपनीच्या जाळ्यात कशाला अडकू असा विचार केला. पण नवा keyboard भलताच अडेल तट्टू, त्याच्यावर टाईप करायचं तर त्यानं मला आधी च्यामारी आणि चायला या शिव्यांची दीक्षा दिली. अहो, भले तुम्हाला देवांच्या, फुलांच्या, मखमलीच्या वगैरे सोज्वळ शब्दांची पखरण करत लिहायचं असेल, पण वाक्यरचना सुधारायला चा हे जोडाक्षर यावर उमटतच नाही. म्हणजे या कीबोर्डाला शिव्या तेवढ्या ठाऊक. मग मला काय करावं लागतं, चा हे जोडाक्षर आलं की थांबायचं, चायला टाईप करायचं, ते मूळ शब्दाला जोडायचं आणि मग चायलातलं यला किंवा चा मारीतलं मारी मारून टाकायचं. म्हणजे मला हवा तो शब्द टाईप होतो.
तरी बरं, च्यायला आणि च्यामारी दिवसातून 50 वेळा टाईप करूनही हाताचं वळण जिभेपर्यंत अजून तरी पोचलेलं नाही. आता बघा, वरच्या मजकुरात आलं हे टाईप करायला मला लंगर आठवावं लागलं. घराजवळ गुरुद्वार असल्यामुळे ते साहजिकच होतं म्हणा. मग लंगरमधला गर दिला पाठवून गुरुद्वारात. म्हणजे tablet वर लिहायचं तर अशुद्ध लेखन खपवून घेणारे वाचक हवेत. आता होतं हे क्रियापद असेल बोलीभाषेतलं तर मला तंबोरा हा शब्द आधी टाईप करावा लागतो आणि मग बोराला फेकून द्यावं लागतं. न वर अनुस्वार द्यावा लागतो हे या सॉफ्टवेअरला मुळी ठाऊकच नाही. आल्याचे पेयपान या keyboard ला ठाऊक, पण याला आलं घालून चहा नाही करता येत. मग एका संवादात मी आल्याचा चहा असं लिहिलं, त्यामुळे मोठाच फायदा झाला. तुम्ही आल्याचा चहा पिणार का तुम्ही आलात म्हणून केलेला चहा पिणार, असा श्लेष आपोआप तयार झाला. मला सर्वात गंमत वाटते ती याची की या keyboard ला marathi शुद्ध लेखन जमलं नाही तरी राजकारणी मंडळींची नावं मात्र तोंडपाठ आहेत. प्रकाश लिहिलं की आंबेडकर आपोआप उमटतं आणि आम्ही टाईप करता करता अमिताभ आपोआप पुढ्यात उभा राहतो. लोकमान्य टिळकांनी संत हा शब्द 3 वेगवेगळ्या प्रकारे लिहिल्यामुळे त्यांना शिक्षकांनी गुण दिले नाहीत म्हणून मोठाच गहजब झाला. ते जर आज या keyboard वर संत हा शब्द लिहिण्याचा प्रयोग करायला बसते तर म्हणाले असते, निर्बुद्ध आहे हा. नकली बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असलेल्या आजच्या या keyboard ला मराठीच येत नाही. याला उद्गार माहीत नाही, तो उगदार असं लिहितो. साहजिकच आहे म्हणा, marathi मातृभाषा असलेल्या किती जणांना आजकाल marathi येतं लिहायला आणि शुद्ध बोलायला?
मी आपली सामान्य बाई, मी तरी कुणाकुणाला शिकवणार हो? samsung कंपनीला का ॲप्स तयार करणाऱ्या बुद्धिवान मंडळींना? आपल्याकडे नाही का विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या वेगवेगळ्या ठिकाणचे मराठी शब्द, हेल आपण समजून घेतोच ना? तसं माझं लेखन तुम्ही शुद्ध करून घ्या म्हणजे झालं. नाहीतरी ज्ञानदेवानी शब्दा वाचून केलेला संवाद, शब्दे विण संवादू शिकवलेला आहेच.